नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali Metkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने शेंगोळ्याची रेसिपी बघणार आहोत. तर आपण हे तीन ते चार वाट्या आपण गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आपण भरपूर प्रमाणात कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडीशी जास्तच घ्यायची आहे आपल्याला. कच्चे शेंगदाणे घेतले आहे, लसूण आणि मिरची घेतली आहे, हळद, मीठ, तिखट आणि जिरं मोहरी. आपण हे बारीक करून घेणार आहोत. मिरची आणि लसूण आपण बारीक करून घेतलेला आहे. आता आपण शेंगोळ्यांची कणिक भिजवून घेऊया. आपण हे गव्हाच्या पिठामध्ये आपण ही कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही कोथिंबीर जेवढी टाकाल तेवढं जास्त तेवढी छान लागते. चवीनुसार मीठ टाकून घेऊया, हळद टाकून घेऊया आणि ही जी पेस्ट केली होती आपण ती टाकून घेऊया. आता आपण आपण हे एकजीव करून घेऊया सगळं आणि छान कणकीप्रमाणे आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. आपण जशी पोळीची कणिक भिजवतो त्या प्रकारे भिजवून घेणार आहोत आपण. आपली छान कणिक भिजून झालेली आहे. हे बघा, गॅसवर आपण कढाई ठेवलेली आहे, तेल ठेवून दिलेलं आहे तापवण्यासाठी, शेंगोळ्याला फोडणी देण्यासाठी. तेल आपलं छान तापलेलं आहे. आपण त्यात जिरं मोहरी टाकून घेऊया. एक चमचा तिखट टाकून घेणार आहोत आपण. आपण त्या पिठात मिरची टाकलेलीच आहे, त्यामुळे आपण तिखट थोडंच टाकणार आहोत आणि पाणी टाकणार आहोत. दोन तांबे आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेणार आहोत लगेच. आपण जे कच्चे शेंगदाणे घेतले होते आपण मी त्याचं जाडसर कूट करून घेतलेलं आहे, ते पण आपण ह्या पाण्यात फोडणीच्या टाकणार आहोत. हे कूट पण आपण यात टाकणार आहोत. खूप सुंदर लागतं जाडसर कूट टाकलं की. आता आपण हे पाणी चांगलं खळखळ उकळू देणार आहोत. आपली ही शेंगोळ्याची कणिक आहे ती आपण तेल लावून चांगली थोडीशी अशी रगडून घेणार आहोत आणि आता आपण शेंगोळे बनवून घेणार आहोत. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि हे बघा या प्रकारे असे मी शेंगोळे बनवत आहे, असे लांब लांब बघा या प्रकारे. आपल्याला जेवढे बारीक करता येईल त्या प्रकारे बारीक करायचे आहे शेंगोळे.
हे बघा, या प्रकारे ही रेसिपी खायला खूप सुंदर लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल या प्रकारची रेसिपी आहे ही. खूप जुनी आहे, माझ्या आजीच्या काळातली. हे बघा, शेंगोळे तयार झालेले आहेत. आता हे बाजूला ठेवून द्यायचे आहे आपण. एकावर एक ठेवायचे नाही आहे शेंगोळे, नाही तर चिटकून जातात. आता मी सगळे शेंगोळे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, या प्रकारे आपण शेंगोळे बनव बनवलेले आहेत. भरपूर शेंगोळे बनवलेले आहेत, इकडे पण बनवलेले आहेत. आणि आता आपलं पाणी पण आपलं पाणी पण उकळून गेलेलं आहे. आता आपण त्यात शेंगोळे सोडूया. बघा, या प्रकारे आपण शेंगोळे एक एक दोन दोन करून टाकायचे आहेत. आपले सर्व शेंगोळे टाकून झालेले आहेत. आता आपण हे दहा ते पंधरा मिनटं आपण हे छान शिजू देणार आहोत. पंधरा मिनटं झालेले आहेत. हे बघा, आपले शेंगोळे एकदम रेडी झालेले आहेत. हे बघा, असे कटकन तुटत आहे आणि शेंगोळे आपले रेडी झालेले आहे. त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकली. शेंगोळे एकदम रेडी झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने शेंगोळ्याची रेसिपी. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.